डोळे मिटलेल्या अवस्थेत आहेत, एकदम रिलॅक्स. गुड. खूप छान बसलात सगळेजण. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूप छान स्माईल आहे. आज मी पूर्णपणे माझ्या शरीरासाठी, माझ्या मनासाठी योग प्राणायाम करत आहे आणि माझ्या शरीराची इथून पुढे मी रोज काळजी घेणार आहे, असा हा संकल्प आज आपण सगळेजण करणार आहोत. ओंकार करायचा आहे आपल्याला. 3 वेळा आपण ओंकार करणार आहोत. अ उ म असा उच्चार करत ओंकार करायचा आहे. ब्रीदिंग करायचंय सावकाश. सगळ्यांचे डोळे मिटलेले आहेत, खूप छान. सावकाश श्वास घ्या.